नमस्कार, सुष्मिता रेसिपीज अँड व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पिझ्झा बनवणार आहोत, पण तो पौष्टिक असा पिझ्झा आहे. तर कसा बनवायचा याची रेसिपी बघणार आहोत. अगदी सोपी रेसिपी आहे आणि पौष्टिक आहे. लहान मुलांना जर पिझ्झा आवडत असेल पण मेथी आवडत नसेल किंवा धपाटे आवडत नसतील तर तो तुम्ही पिझ्झाच्या स्वरूपात बनवून देऊ शकता. तर आता मी इथे एक सिमला मिरची उभी चिरून घेतलेली आहे, टोमॅटो एक उभा चिरून घेत आहे, त्याबरोबर कांदा पण चिरून घेतलेला आहे उभा असा. त्याचबरोबर तुमच्याकडे अजून कोणत्या भाज्या असतील तर त्यासुद्धा तुम्ही घालू शकता. त्यानंतर मी एका भांड्यामध्ये मेथी घेतलेली आहे, मेथी चांगली धुवून चिरून घेतली आहे. त्यानंतर त्यामध्ये एक च एक वाटीभर ज्वारीचं पीठ घातले, अर्धी वाटी गव्हाचं पीठ घातले, पाव वाटी तांदळाचं पीठ घातले आणि पाव वाटी बेसन घातलेलं आहे. त्यानंतर एक चमचा धणेपूड, एक चमचा जिरेपूड, हळद आणि मिरची आणि लसूणचा ठेचा जो आहे तो मी त्यामध्ये घातला आहे आणि हे पीठ मळून घ्यायचं आहे. आपण धपाटे जसे बनवतो आणि जसं पीठ मळतो तशा पद्धतीनं पीठ मळून घ्यायचं. आता मी हे अर्धा तास झाकून ठेवले. अर्धा तास झालेत. कापड घेतलेला आहे, कापडावर हा धपाटा थापून घेत आहे. जर लहान मुलं मेथी खात नसतील तर हा पदार्थ तुम्ही करून दिला तर आपोआपच मुलांच्या पोटामध्ये मेथी जाऊ शकते. मेथी शरीरासाठी खूप चांगली असते. त्यानंतर धपाटा थापून झाल्यावर मी गॅसवर तवा तापवायला ठेवलेला होता. तवा तापल्यानंतर त्यावर तेल घालून हा धपाटा मी त्यामध्ये घालून घेतलेला आहे आणि होल पाडून घेतलेत त्याला. तुम्ही थापताना होल पाडले तरी चालेल. आता तेल मी साईडनं सोडलेलं आहे, झाकून ठेवायचं आहे. एक तीन चार मिनिट झाकून ठेवायचं आहे. तीन चार मिनिट झाले, आता मी पलटून घेत आहे. एका साईडनं चांगलं भाजून झालेलं आहे, आता दुसऱ्या साईडनं भाजायला ठेवला भाजायला ठेवला आहे. त्यानंतर आपण जो भाजलेला आहे त्यावर आपण पिझ्झा सॉस घालून घ्यायचा आहे. पिझ्झा सॉस स्प्रेड करून झाल्यानंतर त्यामध्ये टोमॅटो लावून घ्यायचे. जशा तुमच्या भाज्या असतील त्या पद्धतीनं तुम्ही अरेंज करून घेऊ शकता. टोमॅटो, कांदा, सिमला मिरची आणि स्वीटकॉर्न असे मी हे चार भाज्या घातलेल्या आहेत. तुमच्याकडे अजून कोणत्या असतील तर घालू शकता. त्यावर मी ओरेगानो स्प्रेड केलेला आहे, त्याचबरोबर चिली फ्लेक्ससुद्धा घालून घेतले आणि चीज किसून घेत आहे. आपलं अमूल चीज आहे ते मी चीज किसून घेतलं आणि त्यानंतर मोझेरोला चीज जो आहे तर मोझेरोला चीज मी परत त्यामध्ये घालून घेतलेला आहे. आणि आता हे झाकून ठेवायचं आहे. साधारणपणे एक तीन मिनिट परत झाकून ठेवायचं आहे. तीन मिनिट झालेले आहेत. हे बघा, मस्त असा चीजी पिझ्झा तयार झालेला आहे आणि तो पण धपाट्यापासून आपण पिझ्झा बनवलेला आहे. आता तो काढून घ्यायचा आहे. थोडा सावकाश काढून घ्यावा लागतो कारण थोडा जड झालेला असतो पिझ्झा म्हणून. आता तो मी एका डिशमध्ये काढून घेतलेला आहे.
आणि आता तो मी त्याचे चार भाग करून घेत आहे. आपण जसं पिझ्झा पिझ्झाचे चार भाग करून घेतो त्याच पद्धतीनं मी भाग करून घेतलेले आहेत आणि अशा प्रकारे तयार आहे मस्त असं चीजी dhapate pizza. खूप सोपा आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर शेजारी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला माझ्या चॅनलवर नवीन अपलोड झालेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल. रेसिपी बघा आणि कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि करून पण बघा. हे बघा, मस्त असं चीजी असा पिझ्झा तयार झालेला आहे. मोझरेला चीज नसेल, नाही घातलं तरी चालेल. तर चला भेटूया लवकरच नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.